नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. आज आपण बघणार आहोत जी न्यू अपडेट आलेली आहे आदिवासी विभाग परीक्षा 2025. 4 पदाची परीक्षा पार पडलेली आहे. IBPS company मार्फत या विविध पदाकरिता परीक्षा आयोजित करण्यात आलेली होती. बाकी 17 पैकी 4 पदाची झालेली आहे. बाकी पदांचा जो टाइम टेबल आहे यामध्ये वार्डन परीक्षेसंदर्भात जे गृहपाल पद आहे त्या संदर्भात अपडेट आलेली आहे. परीक्षा दिनांक जाहीर झालेला आहे. तर याकरिता आपल्याला संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. तसेच आपल्या विद्यार्थी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर पण करायचा आहे. सर्वांना इन्फॉर्मेशन एक्झाम डेट संदर्भात मिळाली पाहिजे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये जे बॅच स्टार्ट झालेली आहे सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये जे मेगा भरती येणार आहे याकरिता नवीन बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आणि आजची लास्ट डेट आहे 25 मार्च 2025, म्हणजे आज जर तुम्ही ऍडमिशन घेतलं तुम्हाला तर 2000 रुपयामध्ये 1 इयर व्हॅलिडिटी दिली जाणार आहे. यामध्ये विविध पदांचा समावेश आहे. MPW पद आहे, फार्मासिस्ट, आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, त्यानंतर ANM JNM पदाकरिता स्टाफ नर्स, लॅब टेक्निशियन आहे, लॅब असिस्टंट, औषध निर्माण अधिकारी या विविध पदांचा समावेश असणार आहे. यापैकी कोणतीही बॅच तुम्हाला जॉईन करता येणार आहे. तर याकरिता आपण 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे किंवा याला जो नंबर और दिलेला आहे व्हॉट्सअप करण्याकरिता 8329588625 या नंबरवरती व्हॉट्सअप करू शकता. ओके, अधिकची तुम्हाला इन्फॉर्मेशन दिली जाणार आहे. आपला जास्त वेळ न घेता जे अपडेट आलेली आहे ट्रायबल डेव्हलपमेंट कमिशनर आदिवासी विभाग विकास आयुक्तालय मार्फत बघूया आपण. आदिवासी विकास भवन, पहिला मजला, गडकरी चौक, जुना आग्रा रोड, नाशिक इथनं जे नोटिफिकेशन आलेलं आहे. कधीच आहे नोटिफिकेशन? 24 मार्च 2025, म्हणजे कालचंच नोटिफिकेशन आहे, काल संध्याकाळी आलेलं आहे. बरेच विद्यार्थी प्रतीक्षेत होते कधी टाइम टेबल येणार आहे, pariksha_kadhi_honar आहे. तर आता तुमचं बघूया आपण जाहीर सूचना आदिवासी विकास विभाग भरती 2024 ची जाहिरात आहे आणि आता 25 मध्ये तुमची परीक्षा सुरू कंडक्ट होत आहे. कोणामार्फत? IBPS company मार्फत. जाहीर सूचना दिलेली आहे आदिवासी विकास विभागामार्फत 5/10/2024 रोजी एकूण 17 पदाकरिता पदनामे 611 पदाकरिता 17 वेगवेगळ्या पदाकरिता म्हणजे पोस्ट करिता 611 पदाकरिता ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. तर यामध्ये त्यांनी जे नमूद केलेलं आहे त्यापैकी खालील पदनामाची लेखी परीक्षा दिनांकास आयोजित करण्यात आलेली आहे. तर किती दिनांक आहे याचा, कोणत्या पदाकरिता आहे? Warden and superintendent male and female, ज्या दोघांच्या जागा होत्या पुरुषांच्या आणि महिलांची, तर ही परीक्षा तुमची 9 एप्रिल 2025 किती तारखेला होणार आहे? इथे लिहून देतोय 9 एप्रिल 2025, म्हणजे अजून तुमच्याकडे आजची 25 तारीख आहे, हे 5 आणि पुढचे 8, 15 दिवस बाकी आहेत. ओके, 15 दिवसाच्या जवळपास 9 एप्रिल 2025 रोजी तुमची मेल अँड फिमेलची वार्डन की अँड सुपरिटेंडंट या पदाची IBPS company मार्फत परीक्षा आयोजित केली जाणार आहे. ऑनलाईन स्वरूपामध्ये ही परीक्षा असणार आहे. त्याचकरिता पुढे काय दिलेली सूचना बघा, तुमच्या हॉल तिकीट संदर्भात उमेदवारांची त्यांची प्रवेशपत्र, ऍडमिट कार्ड, हॉल तिकीट, परीक्षेचे ठिकाण, परीक्षेच्या सर्वसाधारण सूचना याबाबतची सर्व माहिती विभागाचे संकेतस्थळ काय नाव आहे tribal.maharashtra.government.in याची लिंक पण तुम्हाला उपलब्ध करून दिली जाणार आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा टेलिग्राम चॅनलला. यावर लवकरच लिंक उपलब्ध करून दिली जाणार आहे, दिली जाईल. म्हणजे तुमची परीक्षा 9 एप्रिलला आहे तर परीक्षेचा हॉल तिकीट किती तारखेला येणार आहे तुमचं? 1 किंवा 2 तारखेला, अजून कालावधी बाकी आहे. सदर लिंक वर उमेदवारांनी त्यांचे प्रवेशपत्र आणि परीक्षेच्या मार्गदर्शक सूचना जे तुम्हाला इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत त्याचं तो डाउनलोड करायचा आहे दोन्ही. आणि सर्वात महत्वाचं हे ऍडमिट कार्ड असेल तुमचं तर कलर प्रिंट आवश्यक आहे, त्याशिवाय तुम्हाला प्रवेश दिला जाणार नाही एक्झाम हॉलमध्ये. IBPS company मार्फत ज्या परीक्षा कंडक्ट केल्या जातात त्यामध्ये तुमचं ऍडमिट कार्ड, मी परत एकदा सांगतोय, कलर प्रिंट काढून घ्यायचे आहे दोन्ही पण, एकतर तुमचं प्रवेशपत्र आणि सूचना ज्या दिलेल्या आहेत सेकंड पेज वरती मार्गदर्शक सूचना, त्याचं पण पेज तुम्ही डाउनलोड करायचं आहे. ज्या उमेदवारांनी वरील पदापैकी, म्हणजे वरील पद आहे warden and superintendent male and female, दोघांनी जर फॉर्म भरले असतील, अर्ज केले असतील तर त्याची परीक्षा एकदाच होईल, त्यांना अर्ज केलेल्या सर्व पदाकरिता विचारात घेतली जाईल. म्हणजे तुम्ही दोन्ही पदाकरिता फॉर्म भरला असेल परंतु परीक्षा एकाच दिवशी आहे, त्यामुळे दोन्ही पदाकरिता तुमचा निवडीकरिता, अंतिम निवडीकरिता विचार केला जाणार आहे. लीला बनसोड मॅडम आहेत, भारतीय प्रशासकीय सेवा आयुक्त आहेत, आदिवासी विकास महाराष्ट्र राज्य नाशिक येथील. परत एकदा सांगतोय, जाता आता 9 एप्रिल रोजी तुमची IBPS company मार्फत warden and superintendent male and फिमेलची परीक्षा होणार आहे. ठीक आहे. त्यानंतर अकॅडमीमध्ये अंगणवाडी सुपरवायझर करिता अंतर्गत भरतीची जी 272 पदाची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, त्याकरिता लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच उपलब्ध करून दिलेली आहे. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे recorded lecture, test series, e book notes, ICDSच्या notes, printed notes पण अवेलेबल आहेत. ICDS संगणक विषयासहित ही बॅच उपलब्ध असणार आहे. याकरिता आपल्याला 8010457760 या नंबरवरती किंवा 588625 या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. अधिकची माहिती तुम्हाला व्हॉट्सअप केली जाणार आहे. ओके, तुम्हाला ही इन्फॉर्मेशन दिलेली आहे, नक्कीच आवडली असेल लाईक करायचा आहे व्हिडिओला. तसेच आपण नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तसेच व्हिडिओ आपल्या विद्यार्थी मित्रापर्यंत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. ओके, जे तुमच्या अपडेट असेल आदिवासी विभाग भरती संदर्भात ऍडमिट कार्ड कधी येणार आहे ते पण तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगण्यात येणार आहे. ओके, thank you सर्वांचे.